लोक हो महाराष्ट्रात सत्तेच्या राजकारणासाठी काय काय सुरू आहे ते पाहिल्यावर मधी गुंग होते भाजपला कोणताही परिस्थितीत लोकसभा जिंकायचीच आहे स्वतः नरेंद्र मोदींनी तीनशे सत्तर जागा जिंकणारच असा निर्धार व्यक्त केला आता एका एका जागेसाठी भाजपची यंत्रणा काम करते त्यातल्या त्यात ज्या महाराष्ट्रावर भाजपची भिस्त आहे तिथेच पाणी मुरतय आजवर तीन वेळा सर्वेक्षण केलं त्यात अठ्ठेचाळीस पैकी चोवीस नंतर बत्तीस असा जागा जिंकत असल्याचं चित्र समोर आलं या जागा किमान पंचेचाळीस पर्यंत नेण्याचं भाजप लक्ष आहे या वाटचाली शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळे तयार झालेल्या इंडिया आघाडीचा सर्वात मोठा हडसर आहे मुळावर घाव घालायचा आणि इंडिया आघाडी मुळा यंत्रणा दिमतीला घेतल्या अजित पवार यांच्यावर छापे टाकले आणि कालांतराने राष्ट्रवादीच्या पंचेचाळीस आमदारांसह हो त्यांना पंखाखाली घेतलं गेल्याच आठवड्यात आदर्श घोटाळ्याचे भूत उभे करून काँग्रेसचा चेहरा असलेला माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी तिरंगी उपरणे काढले आणि भाजपचे भगवे गळ्यात टाकले राज्यसभेची खासदारकी घेऊन त्यांचा सन्मानही केला आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसचे दुसरे बलाढ्य नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार तसेच शरद पवार यांची ज्यांच्यावर विशेष मर्जी आहे त्या जयंत पाटील यांचेच नाव घेऊन बॉम्ब टाकलाय बावनकुळे मोदीजींच्या गॅरंटी जी आहे आणि मोदीजींचा आत्मनिर्भर भारताचा संकल्प आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता अनेक लोक सोबत येण्याची तयारी करत आहेत काही तयारीत आहे काही तयारी करणार आहेत करता तो करतायत तर मला वाटतं की तुमच्याकडे जी माहिती आहे ती माझ्याकडे नाही आहे पण कधीही काही होऊ शकतं मोदीजींना साथ देण्याकरता कोणी येऊ हो शकतं जयंत पाटलांकडे इशारा आहे हा जो प्रश्न होता तो जयंत पाटलांसाठी होता तुमच्याशी काही संपर्क झाला का ते आले तर तुम्ही पक्षात घ्यायला तयार आहे का जयंत पाटीलजी यांच्यासोबत माझा कुठलाही चर्चा नाही त्यांनी कुठेही पक्षाच्या येण्याकरता ना कोणाशी संपर्क केला आहे ना माझ्याशी बोलला आहे मला वाटतं काही कपोलकल्पित बातम्या असतील असं मला वाटतं पण तरी मोदीजींना साथ देण्याकरता मोदीजींनी जो गॅरंटी दिली आहे देशाला मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता कुणी भाजपमध्ये येत असेल तर आमचा दुपट्टा तयार आहे आम्ही कुणालाही भाजपमध्ये घ्यायला तयार आहे आमच्याकडे स्पेस आहे आम्ही कुणालाही नाही म्हणणार नाही पण आमच्याकडे आमच्या विचारावर आमच्या विचारधारेवर आमच्या पक्षामध्ये जी आ, काम करण्याची पद्धती आहे त्या विचारधारेला अनुसरून काम करावं लागतं आणि त्याकरता कुणीही आलं तरी आम्ही त्याला पक्षात घेऊ तुम्ही म्हणता की तुमच्याशी संपर्क नाही झाला पण तुमचे वरिष्ठ आहेत किंवा इतर दिल्लीचे संपर्कात नाही असं नाही मला याबद्दलची कुठलीही माहिती नाही कुणाबद्दलही विश्वासार्हता धोक्यातील असं की मी काही बोलणार नाही जयंत पाटील हे वरिष्ठ नेते आहेत मला ते कुणाच्या संपर्कात आहे हे माहिती नाही पण माझ्या तरी संपर्कात ते कधीही नाही म्हणजे भाजपचे दुपट्टे नेहमीच तयार आहे तुम्ही वारंवार बोलत असतात भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये कुठंतरी विविध विविध मतदारसंघामध्ये जे आहे त्यांच्यामध्ये चलबिचल आहे असंतोष म्हणणार नाही मात्र चलविचल नक्कीच आहे एवढा मोठ्या प्रमाणात इन्कमी होत आहे राष्ट्र कल्याणाकरता आत्मनिर्भर भारताकरता विकसित भारताकरता आणि या संकल्पाला साथ देण्याकरता कुणी आमच्या पक्षात आलं तरी आमचे कार्यकर्ते कधी डिस्टर्ब होत नाही कारण आमचे नेते आणि कार्यकर्ते हे राष्ट्रप्रथम या भूमिकेकरता काम करतात आणि त्यामुळं एखाद्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी थोडी इन्सिक्युरिटी झाली तरी तो कार्यकर्ता समजून घेतो आणि पुन्हा कामाला लागतो त्यामुळं फार काही आमच्याकडे असंतोष होत नाही आमचा पक्ष हा एक विचारधारेने चालणारा पक्ष आहे त्यामुळं फार काही चिंता करण्याची फार गरज नाही विजय वाटेट्या लागला तर कायदा सुव्यवस्था सांभाळता येणार नाही पोलिसां पोलिसही माझं काही बिघडू शकत नाही असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे नितेश राणे काय बोलले मी तपासून बघेल विजय बटेटीवर लोकसभा लढण्यास इच्छुक आहे कुठंतरी भाजपच्या वाटेवर असल्याची मध्यंतरी चर्चा होती मी आत्ताच सांगितलं की मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता जे जे तयार आहेत त्यांच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे पण विजय वडेट्टीवारजींनी अजून कुठलाही संपर्क केला नाही शिरूर लोकसभेच्या जागे शिरूर लोकसभेच्या जागेवरून राष्ट्रवादी आणि शिवसेना अमोरासमोर सामोरण्याची शक्यता आढळराव पाटलांनी म्हटलेला की तो शिवसेनेचा मतदारसंघ आहे राष्ट्रवादीनं त्यात निवडबुड करून नाही ना, आमचं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आणि आमचे हे तीन नेते बसतील तेव्हा जे काही जागेचं वाटप होईल ती जागा वाटप झाल्यानंतर जी जागा ज्यांना मिळेल ती निवडून आणणे आमची प्रायोरिटी आहे कोणती जागा कुणाला मिळेल अजून ठरलं नाही उद्या विशेष अधिवेशन बनवलेलं आहे शिवनेरीवरून मुख्यमंत्र्यांनी घोषणासुद्धा केलेली आहे मराठ्यांसाठी कायदा सुद्धा होणार आहे आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं की मराठा आरक्षणाचं त्यांनी शपथ घेतली होती तर मला वाटतं उद्या जे अधिवेशन आहे यामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे महाराष्ट्र सरकार देईल आणि असं आरक्षण देईल की पुन्हा एकदा मराठा समाजाचा मनस्ताप होणार नाही किंवा जे काही आंदोलन सुरू आहे ते सर्व आंदोलनं कमी होतील असं मला वाटतं गटाकडून जे आहे श्रीनिवास पाटील लढणार आहे कुठंतरी भाजपकडून जे उमेदवार म्हणून उदयनराजेंना दिली जाईल अशी चर्चा अजून जागा वाटपच झालं नाही आहे कुणाला कुठली जागा जाईल हेच माहिती नाही आहे त्यामुळे उमेदवारांची चर्चाच नाही आहे त्यामुळे कपोलकल्पित बातम्या सुरू आहेत नितेश राणे ट्विट केलं की आणि माझा बॉस भविष्यात एकच असेल ही संकेत होते त्यांच्याकडून नाही नितेश राणेने काय ट्विट केलं याबद्दल मी बोलणं योग्य नाही पण अजूनही काही कुठेही असा विजय वडट्टीवारजी किंवा जयंत पाटीलजी यांच्याबद्दल कुठेही आमच्याकडे असा पक्षात संपर्क नाही आहे पुढच्या काळात राजकारणात काहीच सांगता येत नाही रोज राजकारण बदलत असतं रोज विचार बदलत असतात लोकांचे आणि त्यामुळं मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता आमच्या विचारधारेवर कुणी काम करायला तयार असेल तर आमच्याकडे स्वागत आहे उदयनराजेंनी इच्छा व्यक्त केली आहे जर, आ, जर के जागा मिळायला म्हणजे तिकीट मिळालंच मी नाही मी सांगितलं की अजून जागा वाटप व्हायचं आहे उमेदवाराचा प्रश्न येत नाही जागा वाटप झाल्यावर उमेदवारीचा प्रश्न येईल शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमधून का फिरू नये घरात बसून फेसबुकवर राहण्यापेक्षा हेलिकॉप्टरने शेतकऱ्यांनी फिरावं असं मुख्यमंत्र्यांनी अप्रत्यक्ष टीका उद्धव ठाकरेंवर केली एकनाथ शिंदे काय बोलले आणि उद्धव ठाकरे काय बोलले यात मी काही पडणे योग्य नाही